नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण chulivarchi chicken biryani पाहणार आहोत, पण त्यापूर्वी मी आपल्याला हा पूर्ण नजारा दाखवते. तर स्लॅबवरती आम्ही हे चुलीवरचं चिकन बनवलेलं आहे. तर स्लॅबवरती अशी थोडी थोडी झाडेसुद्धा आहेत. तर खूप छान दिसतं, सुंदर दिसत आहे म्हणून मी दाखवत आहे. आणि हे पहा मिरचीचं रोप, ह्याला मिरचीसुद्धा आलेली आहे. तर हे पहा, अगदी खूप सुंदर इथलं दृश्य आहे. तर दुसरीकडे बिर्याणीची तयारी चालू आहे. इथे छोटी वहिनी माझी कांदा चिरत आहे. तर आपल्याला माहितीच आहे बिर्याणीसाठी कांदा खूप लागतो. तर दुसरीकडे भांड्यांना माती लावून ठेवलेली आहे. तर कारण यामुळे काय होतं, भांडी जरी काळी झाली तरी ती घासायला अगदी सोपी जातात. तर एकीकडे चुलीवरती पाणी तापवत आहे आणि दुसरीकडे चूल पेटवायची आहे. तर इथे बिर्याणीसाठीचा मसाला पहा, कांदा, खोबरं, टोमॅटो आणि थोडे काजू पण घेतलेले आहेत. तर हे खडे मसाले पण आहेत, तमालपत्र, वेलची, शिवाय लवंग, दालचिनी, जिरे आणि तीळ. कारण हे कोल्हापुरी पद्धतीचं आहे, तर कोल्हापुरी म्हटलं की मसाले आलेच. आता यानंतर हे सर्व साहित्य कढईमध्ये एकत्र भाजले जात आहे. तर माझी काकी हे गॅसवरती करत आहे. तर दुसरीकडे स्लॅबवरती हे चिकन मॅरिनेट करत ठेवलेलं आहे, म्हणजे याला फक्त थोडंसं दही आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. इथे चुलीवर एका बाजूला पाणी तापवत ठेवलेलं आहे, तर दुसरीकडे मोठं भांडं ठेवलेलं आहे, कारण आपल्याला 1.25 किलोची बिर्याणी करायची आहे. तर आता या भांड्यामध्ये जवळपास 5 ते 6 पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. आता यानंतर 2 उभे चिरलेले कांदे घालायचे व कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत कांदे या तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर 2 उभे चिरलेले टोमॅटोसुद्धा घालायचे. तर टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत यामध्ये भाजून घ्यायचा. आता यानंतर 2 चमचे म्हणजे 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. तर तीसुद्धा तेलामध्ये थोडी परतून घ्यायची. त्यानंतर इथे 1.25 किलो बासमती तांदूळ वापरलेला आहे. आपण आपल्या आवडीचा कोणताही तांदूळ इथे वापरू शकतो. तर तांदूळसुद्धा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तांदूळ तेलामध्ये थोडासा भाजून घेतला की भात अगदी सुटसुटीत तयार होतो. शिवाय घातलेले सर्व मसाले या तांदळामध्ये चांगले मिक्स होतात. आता यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे बिर्याणी मसाला वापरलेला आहे, तर तो सुद्धा या भातामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. तर इथे थोडक्यात सांगायचं झालं तर आपण मसाले भात बनवत आहोत. तर इथे अजून आपण मीठ नाही घातले, तर यानंतर चवीपुरते मीठ घालायचं व मीठ सुद्धा यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता सर्वात शेवटी यामध्ये गरम पाणी ओतायचं.
तर तांदूळ पूर्ण बुडून वरती 1 इंचभर पाणी राहिलं पाहिजे इतकं पाणी यामध्ये ओतायचं आहे व पुन्हा हा तांदूळ या पाण्यामध्ये चांगला ढवळून घ्यायचा. तर इथे माझी मोठी वहिनी ही बिर्याणी बनवत आहे, तर खूप छान बनवते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. तर उरलेलं पाणी हे बाजूला ठेवलेलं आहे आणि आता यानंतर हे जे भांडं आहे ते दुसऱ्या चुलीवरती ठेवलेलं आहे, म्हणजे कमी जाळावर थोडंसं ठेवलेलं आहे व इकडे पुन्हा पाणी तापवत ठेवलेलं आहे. तर आता इकडे बघू शकताय पाणी भातातलं थोडंसं कमी झालेलं आहे. तर आता वहिनी झाऱ्याने हा भात थोडासा हलवून घेत आहे, म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत असा भात तयार होतो. तर आता इथे जवळपास 50 ते 60% भात शिजलेला आहे. पुन्हा भात एकसारखा करून आता गरम पाणी यामध्ये ओतायचं. तर अगदी अंदाजाने हे पाणी ओतायचं, म्हणजे भाताच्या लेवलपर्यंतच पाणी ओतायचं, त्यापेक्षा जास्त पाणी नाही ओतायचं. व पुन्हा एकदा हा भात इथे ढवळून घ्यायचा व यावरती आता झाकण ठेवून हा भात मुरायला ठेवायचा, म्हणजे शिजवण्यासाठी ठेवायचा. तर इकडे पाणीसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. हे पाणी आता वहिनी एका कळशीमध्ये ओतत आहे व पुन्हा तिने हे भांडं चुलीवर ठेवलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा 6 ते 7 पळी म्हणजेच मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल चांगले गरम झाले की यामध्ये थोडासा उभा चिरलेला कांदा म्हणजे जवळपास 5 ते 6 उभे चिरलेले कांदे घालायचे. आता कांदा यामध्ये हलका कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची. तर हळद सुद्धा यामध्ये चांगली परतून घ्यायची. यानंतर वाटलेला मसाला सुद्धा तयार आहे, तर हा मसाला यामध्ये घालायचा. तर पूर्ण इथे मसाल्याचा वापर केलेला आहे व मसाला सुद्धा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तर आता दुसरीकडे आपण भात शिजवायला ठेवला होता, तर यातलं एक शीत पाहायचं तर भात इथे पूर्ण शिजलेला आहे. आता इकडे भातावरती झाकण ठेवून असाच हा बाजूला ठेवून द्यायचा. तर इकडे मसाला सुद्धा चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन घालायचं. हे चिकन आता या तेलामध्ये म्हणजेच मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं व यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं. तर इथे जवळपास 6 ते 7 मोठे चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. आपण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. यानंतर यामध्ये चवीनुसार म्हणजे साधारण एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सर्व पुन्हा एकदा या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं व मसाला वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात पाणी घातलं ते यामध्ये थोडंसं ओतलेलं आहे व यानंतर गरम पाणीसुद्धा ओतलेलं आहे. तर जसं आपल्याला ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या प्रमाणात पाणी ओतायचं. दुसऱ्या बाजूला एक कढई ठेवायची व यामध्ये आता थोडंसं तेल ओतायचं. तर इकडे तेल गरम होईपर्यंत इकडे या चिकनला उकळी आलेली आहे, म्हणजे रश्श्याला उकळी आलेली आहे. तर यावरती ताट झाकायचं, पण पूर्ण नाही झाकायचं, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. इकडे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये कांदा टाकलेला आहे, सोबतच वहिनीने थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे, यामुळे कांदा पटकन भाजला जातो. तर इथे कांदा चांगला तळून घेतलेला आहे. तर हा पहा एकदम कुरकुरीत असा कांदा तयार झालेला आहे, शिवाय तो अजिबात तेलकटही नाही. व इकडे आता चिकनसुद्धा शिजलेलं आहे. यानंतर चुलीवर एक तवा ठेवलेला आहे.
व त्यानंतर एक मोठं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप किंवा तेल घातलं तरीही चालेल. तर इकडे भातसुद्धा पहा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता यातला थोडासा भात या भांड्यामध्ये घालून पसरवून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा यावरती थोडंसं तूप सोडायचं व त्यानंतर जे चिकन आहे त्यातलं थोडंसं ग्रेव्ही आणि चिकन म्हणजे थोडासा रस्सा आणि चिकन यावरती घालायचं आहे. तर ग्रेव्ही पातळ असल्यामुळे बिर्याणी एकदम रसरशीत तयार होते. यानंतर यावरती थोडेसे काजूसुद्धा घातलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर व पुदिनासुद्धा घालायचा. तसेच यावरती तळून ठेवलेला कांदासुद्धा घालायचा. तर आपला हा पहिला थर इथे तयार झालेला आहे. आता पुन्हा यावरती थोडासा भात पसरवून घ्यायचा. तर दादा आणि वहिनी दोघे मिळून हे बिर्याणीचे थर बनवत आहेत. तर बघू शकताय अगदी मस्त ही बिर्याणी तयार होताना दिसत आहे. खरंच म्हणजे पाहूनच हे तोंडाला पाणी सुटत आहे. तर इथे आता बिर्याणीचे थर रचून झालेले आहेत, बघू शकताय. तर आता यापुढची स्टेप म्हणजे वहिनीने थोडेसे निखारे घेतलेले आहेत व हे निखारे आता तिने एका वाटीमध्ये या भातामध्ये ठेवलेले आहेत. आता यावरती तुपाची धार सोडलेली आहे आणि पटकन यावरती झाकण ठेवलेलं आहे व तसंच उचलून तिने जो तवा आपण चुलीवरती तापवत ठेवलेला होता त्या तव्यावरती ठेवलेला आहे. तर फक्त 10 मिनटं हे ठेवायचं आहे आणि 10 मिनिटानंतर बघू शकताय सर्वांनी अगदी या बिर्याणीवर ताव मारलेला आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही बिर्याणी आवडली आणि कोल्हापुरी पद्धतीची चुलीवरची आणि ही स्मोकी फ्लेवरची बिर्याणी ना खरंच कोल्हापुरी भाषेत सांगायचं तर नाद खुळा बिर्याणी तयार झालेली. अगदी ताटच नाही तर बोटं चाटून पुसून खावी अशी ही बिर्याणी तयार झाली होती. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा.